आदर्श गाव म्हणून ओळख असलेलं मांजरसुंभा हे गाव. या गावात आहे मांजरसुंभा गड, डोंगरगड आणि गोरक्षगड. अहिल्यानगरपासून 25 ते 30 किलोमीटर इतक्या अंतरावरती औरंगाबाद रस्त्यावरती वांबोरी फाटा लागतो. या वांबोरी फाट्यावरूनच आपल्याला आतमध्ये मांजरसुंभा गावात जायचं. गोरक्षनाथ गडला जाताना इथे आपल्याला ऑटो नाक्यापासूनच मिळतात, त्या आपण भाडं ठरवून घेऊन जाऊ शकतो अथवा स्वतःचं वाहन असेल तर फारच छान, कारण इथे बसची सुविधा दिसत नाही. मी इथे वांबोरी फाट्यावर उतरले, परंतु तिथून आत जाण्यासाठी मला बसच मिळत नव्हती. मग मला एका हॉटेलवाल्याने सांगितलं की तुम्हाला इथून रिक्षा ठरवून न्यावी लागेल. गोरक्षनाथ गडला जात असताना आपल्याला हा मांजरसुंभा किल्ला दिसतोय. हा निजामशाही काळातला किल्ला आहे आणि हा मांजरसुंभा किल्ला फोर्ट पाहण्यासाठी पावसाळ्यामध्ये पर्यटकांची प्रचंड गर्दी असते. हा किल्ला पायथ्यापासून चढायला 15 ते 20 मिनिटं लागतात आणि या किल्ल्यावर पाण्याचे दगडी टाके आहे, ज्याच्यावरती मोट लावलेली असायची आणि त्याकरिता हत्तीचा वापर केला जायचा, म्हणून याला हत्तीची मोट असं देखील ओळखलं जातं. अजूनही हा किल्ला सुस्थितीमध्ये आहे. मांजरसुंभा गडवरून पलीकडच्या बाजूला डोंगरगणचा पूर्ण परिसर दिसतो, ज्याला हॅप्पी व्हॅली म्हणून देखील ओळखतात. इथे या दरीत प्राचीन महादेव मंदिर आहे आणि इथेच रामाने बाण मारून नैसर्गिक झरे तयार केले, जिथे सीतेची न्हाणी अंघोळीचे ठिकाण म्हणून ओळखलं जातं. गोरक्षनाथ गड ते डोंगर किन्ही या दरम्यानच्या डोंगर रांगांना गर्भगिरी म्हणून ओळखलं जातं आणि या गर्भगिरी डोंगर रांगांत नाथ संप्रदायाचा उदय आणि विकास होत गेला. या डोंगरावर जातानाचा रस्ता अतिशय तीव्र चढणीचा आहे आणि त्यामुळेच या रिक्षात जर 3 पेक्षा जास्त लोक असतील तर त्यांना उतरून पायी थोडं अंतर चालत यावं लागतं. या डोंगर रांगामध्ये महत्त्वाच्या देवस्थानांपैकी एक असलेल्या मोहटा देवीचं देखील स्थान आहे. त्याचप्रमाणे अनेक साधू संत, ऋषी मुनी तसंच देवी देवता या ठिकाणी येऊन तपश्चर्येसाठी लीन व्हायचे. या डोंगर रांगेत नवनाथ फिरले, राहिले, ठिकठिकाणी विसावले. त्यांच्या लीला चमत्कार याच भागात झालेत. त्यामुळेच नवनाथांच्या पोथीतही गर्भगिरीचा उल्लेख आढळतो. आता आपण गोरक्षनाथ गडाच्या पायथ्याशी आलेलो आहोत आणि इथे वाहन तळाची सुविधा आहे. इथूनच 15 ते 20 मिनिटं पायऱ्या चढून आपल्याला गोरक्षनाथांच्या मंदिरापाशी पोहोचता येतं. वाहनांना परवानगी घेऊन थेट मंदिरापाशी जाता येतं. आम्ही तशी परवानगी घेतली आणि मग मंदिरापाशी थेट पोहोचतोय. मेच्या पहिल्या आठवड्यात आल्यामुळे इथे जरासं वृक्ष वातावरण आहे आणि ऊन पण भयंकर दिसतंय, परंतु पावसाळ्यात सर्वत्र हिरवाई पसरलेली असते.
डोंगरगण जवळील मांजरसुभा डोंगराच्या पुढे असलेला हा गोरक्षनाथ गड, याबाबतची कथा अशी आहे. नवनाथ ग्रंथामध्ये आपण कथा वाचतो त्याप्रमाणे भ्रमंती करीत असताना मच्छिंद्रनाथ फिरत फिरत स्त्री राज्यात गेले. तिथे त्यांनी निवास केला. तिथल्या राणीने त्यांना आपल्या महालात ठेवून घेतले. मात्र आपल्या गुरूंना मूळ रूपात आणण्यासाठी गोरक्षनाथ तिथे गेले. त्यांनी याकरिता स्त्री वेश धारण केला होता. त्यांनी एक गीत म्हटलं, चलो मच्छिंदर गोरख आया. आणि हा आवाज ऐकता, हे शब्द कानी पडताच मच्छिंद्रनाथांना ओळख पटली की आपला शिष्य गोरक्षनाथ आपल्याला घ्यायला आलेला आहे. गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांना सोबत घेऊन निघाले. त्यांच्यासोबत मीननाथ देखील होते. आणि निघत असतानाच राणीने गुपचूप मच्छिंद्रनाथांच्या झोळीमध्ये एक सोन्याची वीट टाकली. भ्रमंती करीत असताना गुरुच्या झोळीत गोरक्षनाथांना ती सोन्याची वीट दिसली. त्यांनी ती वीट त्यांच्या नकळत एका परिसरात फेकून दिली. तो परिसर नगर जिल्ह्यातला सोनई गाव, त्या काळातला इमामपूरचा घाट. मच्छिंद्रनाथांच्या जेव्हा हे लक्षात आलं की आपल्या झोळीत सोन्याची वीट नाही, तेव्हा त्यांनी गोरक्षनाथांना विचारणा केली. गोरक्षनाथ म्हणाले, आपल्याला या सोन्याच्या विटेचा काय उपयोग? मच्छिंद्रनाथांनी त्यांच्या मनातली योजना सांगितली की मला इथे एक प्रचंड महायज्ञ करायचा होता, त्याकरिता ही सोन्याच्या वीट मी त्या वापरात आणणार होतो. क्षणात अलक्ष अल्लख निरंजन असं म्हणत गोरक्षनाथांनी इथे असलेल्या या गर्भगिरीच्या डोंगराला संपूर्ण सोन्याचा डोंगर बनवला. पुढे हा डोंगर कुबेराच्या स्वाधीन करण्यात आला, परंतु कुबेराने सांगितलं की सध्या हा आपण अदृश्य करूया, मी लागेल तसं इथलं सोनं वापरण्यास घेईन. या गर्भगिरी डोंगरावरती म्हणजे सोन्याच्या डोंगरावरच गोरक्षनाथांचं हे सुंदरसं मंदिर आणि आपण आता दर्शन घेत आहोत गोरक्षनाथांचं. स्वयंभू असलेली ही गोरक्षनाथांची मूर्ती. ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः. गोरक्षनाथ 11व्या ते 12व्या शतकादरम्यान झालेले नाथ योगी आहेत आणि ते मच्छिंद्रनाथांचे परमशिष्य आहेत. नवनारायणांनी घेतलेल्या अवतारांपैकी हरिनारायण हे अवतार म्हणजेच गोरक्षनाथ आहेत. गोरक्षनाथांचे मंदिर गोरखपूर नावाच्या उत्तर प्रदेशामध्ये देखील आहे आणि या गोरक्षनाथांच्याच नावावरून नेपाळमधील गोरखा या नावाचा उगम झाला, कारण गोरक्षनाथांच्या एका पायाचे पदचिन्ह गोरख जिल्ह्यातील एका गुहेत आहे. श्री गोरक्षनाथ महाराजांची जन्मकथा मी थोडक्यात सांगते. मच्छिंद्रनाथ महाराज भारतभर भ्रमण करीत असताना फिरत फिरत ते एका घरी भिक्षा मागण्यास गेले आणि त्या स्त्रीला संतती नव्हती. दारी आलेल्या तेजपुंज साधूला भिक्षा वाढताना त्या स्त्रीने पुत्रप्राप्तीची कामना व्यक्त केली. मच्छिंद्रनाथांनी त्या स्त्रीला चिमूटभर भस्म दिले आणि तुला मुलगा होईल असा आशीर्वाद दिला.
त्या स्त्रीने आपल्या शेजारणीला ही घडलेली हकीकत सांगितली. शेजारणीने हसून तिला सांगितलं की अगं तू फसलीस, हे भस्म जा त्या शेणाच्या ढिगाऱ्यावर टाक. त्याप्रमाणे स्त्रीने केले आणि 12 वर्षांनंतर मच्छिंद्रनाथ परत त्या जागेत आले. तेव्हा त्यांनी मुलाची चौकशी केली. तेव्हा त्या स्त्रीने सांगितले की मूल झालेच नाही. सर्व हकीकत स्त्रीकडून ऐकल्यावर मच्छिंद्रनाथ महाराजांनी शेणाच्या ढिगाऱ्याजवळ जाऊन त्या ठिकाणी एक हाक मारली, चलो गोरक्ष, मच्छिंद्र आया. त्या क्षणातून मुलगा प्रकटला आणि म्हणाला, आदेश. मग मच्छिंद्रनाथ त्या मुलाला तिथून घेऊन गेले. त्याचं नाव गोरक्षनाथ असं ठेवलं. गोरक्षनाथांचा प्रभाव फक्त नेपाळ आणि भारतातच नाही तर अरब जगतावर देखील आहे. कानाला भोके पाडण्याची पद्धत ही गोरक्षनाथांनीच सुरू केली, कारण अशी भोके पाडण्यासाठी साधकांना अतिशय कठोर हठयोगाची साधना करावी लागायची. अशी कठोर तपश्चर्या करणारे साधू अवधूत असतात. आदिनाथ म्हणजे शंकराचे अवतार हे मच्छिंद्रनाथ आहेत आणि मच्छिंद्रनाथांचे शिष्य गोरक्षनाथ आणि नेपाळमध्ये गोरक्षनाथांना शंकराचे पुत्र शिष्य मानतात. गोरक्षनाथांनी भारतभर भ्रमण केले. उदाहरणार्थ नेपाळ, पंजाब, बंगाल, कच्छ, काठेवाड, नाशिक, उडीसा अशा ठिकाणच्या यात्रा प्रमुख प्रसिद्ध आहेत. आपल्या भारत भ्रमंतीमध्ये त्यांनी सर्वसामान्य लोकांसाठी योगधारणा, पिंड ब्रह्मांड विचार, कुंडलिनी जागृती, गुरुचे महत्त्व, देशकालातील व जातीभेदातील तत्वज्ञान, लोकभाषांचा उपयोग असे धर्मविचार या गोरक्षनाथांच्या पंथाचे मुख्य विशेष होते. ब्रह्मचर्य परायण, हठ योगाचार निष्ठ आणि नीतिसंपन्न अशा योगी संप्रदायाच्या विकासाचं मूळ श्रेय हे गोरक्षनाथ महाराजांनाच आहे. गोरक्षनाथ महाराजांनी अनेक दिव्य मंत्रांची निर्मिती केली, ती जनसामान्यांना आजही सर्व लाभ देत आहे. आजही सौराष्ट्रामधील गिरनार पर्वतावर श्री गोरक्षनाथ महाराज अदृश्य रूपात दत्त महाराजांच्या सेवेत आहे. श्री गोरक्षनाथ महाराजांच्या मंदिर परिसरामध्ये एक प्राचीन असं खंडोबाचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये जाताना खूप दरवाजा असा छोटा निमुळता आहे आणि आतमध्ये शिरताच एक वेगळीच वाईब्स आले. सकारात्मक ऊर्जा तर इथे भरभरून वाहते, परंतु इथे एक छोटं जलकुंभ आहे, ते असं पाहताना अद्भुत असं वाटत राहतं, कारण इथली वास्तू काहीतरी वेगळंच सांगत असते. या व्हिडिओतच पुढे मी प्राचीन असं महादेवाचं मंदिर जे डोंगरगण परिसरामध्ये आहे आणि या ठिकाणीच सीतेचं न्हाणीघर आहे ते दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केलाय. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा असं मी आपल्याला नम्र विनंती करते.
आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल, माझं चॅनल तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला लवकर सबस्क्राईब करा. चॅनलवरील विविध विषयांवर मी आजपर्यंत व्हिडिओज केलेले आहेत, ते सर्व तुम्ही नक्की पहा. आवडल्यास सर्वत्र शेअर करा, जेणेकरून मला आणखीन उत्साह येईल, प्रोत्साहन मिळेल. खंडोबा मंदिरात जाण्यासाठी पुन्हा एकदा हा छोटासा दरवाजा आहे, फारच छोटा खिडकीसारखाच दार आहे हे. आणि इथून मी आतमध्ये शिरले, परंतु इथून आणखीन एक दार होतं मुख्य गाभाऱ्यात जाण्याकरिता. मोबाईलच्या टॉर्चमधून मी आत पाहत होते. थोडंसं धस झालं कारण का पूर्ण अंधार होता, परंतु जिथे देव आहे तिथे भीती कशाची. ओम श्री मल्हारी मार्तंडाय नमो नमः. येळकोट येळकोट जय मल्हार. सदा आनंदाचा येळकोट येळकोट, सदा आनंदाचा येळकोट येळकोट. या ठिकाणी दर वर्षात कार्तिक शुद्ध त्रयोदशीला गोरक्षनाथांचा प्रकट दिन सोहळा साजरा करण्यात येतो आणि इथे महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशातून अनेक भाविक दर्शनासाठी इथे येत असतात. या डोंगर रांगात गोरक्षनाथांनी काही काळ वास्तव्य केलं होतं आणि या हिरवाईने नटलेल्या डोंगरावर या नाथांच्या सुंदर मंदिरात गोरक्षनाथांची काळ्या पाषाणामधली स्वयंभू अशी प्राचीन मूर्ती आपण पाहतो. इथल्या गावकऱ्यांनी या मंदिराचा विकास केलेला आहे आणि खूप सुंदर असं हे मंदिर निर्माण झालेलं आहे. आजही या गर्भगिरीच्या डोंगर रांगेतल्या जंगलात दिव्य वनौषधी सापडतात. या प्रत्येक रोगावरती इलाज करतात. आरोग्य नीट ठेवणाऱ्या वनस्पती औषधी म्हणजेच आपल्यासाठी सोनच. म्हणूनच की काय गर्भगिरी डोंगर हा सोन्याचा झाला असा अर्थ घ्यायला हरकत नाही. मांजरसुंभा गावाच्या नजीकच आता आपण जात आहोत ते डोंगरगण या परिसरात, जिथे आपल्याला प्राचीन महादेवाचं मंदिर आणि सीतेचं न्हाणीघर पाहायला मिळणार आहे. तर बोला सर्व माझ्यासोबत, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. आदेश आदेश आदेश. अहमदनगर जिल्ह्यात Pathardi तालुक्यात वृद्धेश्वर स्वरूपामध्ये महादेव विराजमान आहेत. त्याचबरोबर सावरगाव येथे मत्स्येंद्रनाथ कानिफनाथ याच गर्भगिरीच्या मढी परिसरात पवित्र स्थानात विसावलेले आहेत. आणि याच परिसरात राम सीता वनवासात असताना त्यांनी काही दिवस इथे वास्तव्य केलं. वामतीर्थ वांबोरी गावाजवळ प्रसिद्ध आहे आणि तिथूनच डोंगरगणला एक रस्ता येतो, तो रामेश्वर जवळ जातो.
सीता मैयाला स्नान करण्यासाठी श्रीरामांनी इथे या डोंगर रांगेत बाण मारला होता आणि इथे एक झरा तयार झाला. तिथेच सीतेचं स्नानगृह बांधण्यात आलं होतं. आजही हे सीतेचं न्हाणीघर स्नानगृह अस्तित्वात आहे, परंतु तिथे जाताना थोडंसं खाली दरीमध्ये उतरावं लागतं. चला तर आपण आलेलो आहोत डोंगरगण इथल्या श्री रामेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये. स्वतः श्री रामांनी आपल्या करकमलाद्वारे इथे या महादेवांच्या पिंडीची स्थापना केली होती. चला तर आपण दर्शन घेऊया श्री रामेश्वर महादेवांचं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा परिसर सीतेचे डोंगरगण म्हणून परिचित आहे. इथेच एक कुंड आहे. या कुंडातलं पाणी कधीच आटत नाही. अगदी दुष्काळात देखील इथे पाणी असतं. इथल्या डोंगर दऱ्यांमधल्या या गुहेमध्ये या सर्व मूर्तींची पूजा आजही सुरू आहे. आतमध्ये नैसर्गिक गुहा आपण अजूनही पाहू शकतो. आजूबाजूने थोडं भिंतीचं काम केलेलं आहे. अतिशय प्राचीन काळापासून इथे हे मंदिर अस्तित्वात आहे आणि प्रभू श्री रामचंद्रांच्या हस्ते या महादेवाची इथे स्थापना झालेली आहे. आणि प्रभू रामचंद्र वनवासात असताना त्यांनी या परिसरामध्ये निवास केलेला. त्यावेळेस श्रीरामांनी सीतेला स्नान करता यावं याकरिता इथे एक बाण मारून झरा निर्माण केला. त्याचबरोबर तिथे एक स्नानगृह देखील बांधलं. आजही आपण हे सीतेचं स्नानगृह, जिला सीतेचं न्हाणीघर असं ओळखतात, ते आपण इथे पाहतोय. या मंदिरात येताना मला संध्याकाळ झाली आणि पुढे नेवासाला मला निघायचं होतं, त्यामुळे मला दरीत उतरता आलं नाही, वेळ कमी पडला. म्हणूनच तुम्हाला या न्हाणीघराचा मी फोटो दाखवत आहे. इथल्या रामकुंडाचं महत्त्व आपण इथे पाहतोय. व्हिडिओ पॉज करून तुम्ही वाचू शकता. बरेच भाविक इथे असलेल्या या कुंडामध्ये पैशाचं नाणं टाकतात. आपली मनोवांछित इच्छा पूर्ण करण्यासाठी ते हे नाणं इथे या कुंडात असलेल्या होलमध्ये बरोबर टाकतात. जर आतमध्ये गेलं तर समजायचं आपली इच्छा लवकर पूर्ण होणार. या निसर्गरम्य परिसरामध्ये महादेवांच्या मंदिरासोबत अनेक मंदिरं आहेत. त्यांचं दर्शन घेत अनेक भाविक इथे क्षणभर विसावतात. या गर्भगिरी डोंगर रांगेला मोठी धार्मिक परंपरा लाभलेली आहे. अशा दिव्य स्थानावर ज्या ठिकाणी देवी देवता, ऋषी मुनी, नवनाथ तसेच अनेक महात्म्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत आपण कधी येताय? माझा हा व्लॉग आपल्याला आवडला असेल तर सर्वांना शेअर करा, लाईक करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सखी सुनयना चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
अशा अनेक स्थानांवर जाऊन तिथली माहिती मी आपल्यापुढे सादर करण्याचा प्रयत्न करीत असते. त्यामुळे तुम्हाला माझे अपडेट्स लवकर मिळावे म्हणून बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, हाईक करायला विसरू नका. बरंच काही करायला सांगते मी तुम्हाला, पण एक मात्र नक्की, स्वस्थ रहा, मस्त रहा, कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.